Hey, hi, hello everyone, welcome back to my channel Sparsh Momies FoodLab. कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि मस्त राहून स्वस्थही राहा असं स्वामी समर्थचरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर फ्रेंड्स, आजचा video आहे, आज eshi ची फर्स्ट डे स्कूल आहे, म्हणजे आजपासून स्कूल चालू झाली. आजचा मंडे आहे आणि मी काल रात्री ना संडेला मी सर्व पीठं दळून आणली होती. तर ती पीठं आहे ना थंड नव्हती म्हणून मी ती हवेला ठेवली होती थंड व्हायला. आणि मग मी आता ती सकाळी सकाळी उठल्याबरोबर पहिली पीठं भरून घेते, जेणेकरून आंघोळ केल्यावरती मग पीठं वगैरे अंगावर जरी पडली बायचान्स तर कपडे खराब व्हायला नको. थोडंफार धूळ वगैरे तर उडतेच पिठांची, मीन्स की पीठ उडतंच, तर ते असं छान नाही वाटत असं, त्याच्यामुळे मी हे सगळं असं भरून घेत होते. तर फ्रेंड्स, video बिलकुल पण स्किप न करता बघा. माहिती आहे हा video आज थोडा मोठा आहे, पण तुम्हाला नक्की आवडेल. आणि आज eshi ला जायचं होतं म्हणून त्याच्यासाठी सुद्धा तयारी चालली आहे. आता मी फर्स्ट पहिला आंघोळ पाणी गरम करून ठेवलं, गरम करायला ठेवलं आहे. आता मी आंघोळ वगैरे करून घेईल, फ्रेश होईल आणि त्यानंतर मग आपलं न्यू रूटीन सुरू होऊन जाईल. तर आजपासून माझं हे सगळं रूटीन आहे ना सुरू झालेलं आहे. तर आज मी सकाळी लवकर उठले होते, 6 वाजता. 6 वाजता उठल्यावरती मी पहिलं पाणी ठेवलं गॅसवर, कारण की थोडा आमचा गिझरचा प्रॉब्लेम झाला आहे, तर त्याच्यामुळे मी गॅसवरच पाणी ठेवलं. तेवढा वेळ नव्हता, कारण गिझरवरती पाणी गरम होत नव्हतं, माहीत नाही काय झालं आहे. तर त्या माणसाला बोलवायला मी नंतर सांगणारच आहे eshi च्या पप्पांना. तर तोवर म्हटलं की टाईम वेस्ट करू शकत नाही, त्यामुळे मी इथे गॅसवरती पाणी ठेवलं. आणि त्याच्यानंतर आता मी हे सर्व पीठं वगैरे सगळं असं खालून, तर मी ना तांदळाचं पीठ, वरणबट्टीचं पीठ, ज्वारीचं पीठ, प्लस आपलं गव्हाचं पीठ असं सगळं ना आता दळून ठेवलेलं आहे, कारण की आता पाऊस वगैरे पण चालू होणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की मग कसं ना सगळ्या गोष्टींची अगोदरच तयारी करून ठेवलं तर प्रिपेअर राहिलं तर जरा बरं पडतं, स्वयंपाकही झटपट होतो. तर त्याच्यामुळे ना मी सगळं हे आता करून घेतलेलं आहे. म्हणजे जवळजवळ मला हे आता पीठ वगैरे जाईल 15 एक दिवस, 15-20 दिवस तरी जाईल. कधी चपाती, कधी भाकरी, कधी तांदळाची भाकरी, कधी बट्टी, वरणबट्टी, अशा या सगळ्या रेसिपी म्हणजे प्रकार होतील. त्यामुळे पीठं वगैरे पण त्या त्यानुसार हे होतील. तर त्याच्यामुळे मी सगळं हे करून घेतलेलं आहे. तर इथे बघा ना, मी वरणबट्टीचं हे पीठ होतं.
जे मी जाडसर असं दळून आणलं होतं. तर ना हे या डब्यामध्ये बसलंच नाही व्यवस्थित आणि भीती वाटत होती की हे पडेल. खूप प्रयत्न केला, मग मला असं वाटलं की त्याच्यासाठी अजून मोठा डबा हवा म्हणजे लागला असता, तर मी दुसरा डबा घेतला मग आणि त्याच्याने मी आता हे सगळं करून घेईल. तर फ्रेंड्स, माझं चॅनल जर तुम्हाला नक्की आवडलं असेल Sparsh Momies FoodLab, तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नुसतं सबस्क्राईब करू नका, तर बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून मला नवनवीन व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचवता येतील आणि मलाही त्या गोष्टीचं मोटिवेशन्स मिळत राहतील. तर फ्रेंड्स, जे कोणी ताई, दादा, काका, मामा, जेही कोणी आत्या, आजी, जे कोणी माझे video बघत असतील ना, त्यांनाही माझी खूप रिक्वेस्ट आहे की प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, नुसतंच बघून सोडू नका. चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईकही करा आणि शेअर करा आणि छान छान अशा कमेंट्स पाठवा. आणि अशा प्रकारे video बिलकुल पण स्किप न करता बघा. eshi चा स्कूलचा दिवस होता आजचा. आजचा फर्स्ट video हा मी जास्त मोठा केलेला आहे, कारण की ह्या मी सकाळपासून ते माझं दुपारपर्यंतचं रूटीन मी ह्याच्यामध्ये शेअर केलं आहे. तर ते दोन भागात होऊ नये म्हणून मी ते एकदमच शेअर करायचा विचार केला. तर इथे तुम्ही बघू शकता माझी सर्व पीठं आहे ना भरून वगैरे झाली होती. आणि इथे बघा थोडं थोडंसं किचनवर सगळं पीठ पीठ पण झालं होतं. तर ते असं प्लास्टिकच्या थैलीमधून दळून आणलं की असंच होतं काढताना, थोडंफार पीठ तर खाली सांडतंच. तर अशा प्रकारे मी हे करून घेतलं. आता चला मी आंघोळीला चलते आणि मग तुम्हाला भेटते. तर बघा इथे मी आले आंघोळीसाठी. आता फर्स्ट मी पहिले चहा ठेवते थोडासा आणि आज बनवणार आहे पोहे आणि चहा. पहिला मी नाश्ता बनवून घेते, मग त्यानंतर मी सुरुवात करणार आहे स्वयंपाकाला, कारण की eshi चा स्कूलचा टाईम होईल म्हणून. तर इथे आता वाजले होते 8. काय आहे ना, वॉच हॉलमध्ये असल्यामुळे ना ते सारखं नेऊन आणून दाखवणं एवढा माझ्या म्हणजे इतकं मला वेळ नसतो, कारण सकाळची कामांची वगैरे घाई असते. म्हणून मी त्याच्यात काय तुम्हाला व्हिडिओमध्ये टाईम वगैरे म्हणजे वॉच वगैरे काय दाखवली नाही आहे, पण मी तुम्हाला सांगते असंच. तर इथे ना 8 वाजले होते आणि बघा इथे माझा चहा वगैरे म्हणजे मी अद्रक वगैरे टाकून चहा वगैरे बनवला होता. तर आता मी कापत आहे ऑनियन, तर इथे तुम्ही बघू शकता. आणि मी इथे पहिले चाळणीमध्ये ना पोहे भिजवून घेणार आहे आणि त्यानंतर मी ऑनियन कट करून घेणार आहे, मिरची कट करून घेणार आहे आणि असे छान प्रकारे पोहे वगैरे तुम्हाला बनवून आम्ही खाणार आहोत. तर सकाळचा नाश्ता तर इथे बघा eshi पण उठून आली होती आणि ती बोलत होती की मम्मी मला आहे ना म्हणजे तुझी खूप आठवण येईल स्कूलमध्ये. काय आहे ना, बरेच दिवस झाले, म्हणजे कसं ना मुलांसाठी असं असतं की महिनाभर झाला घरातच सुट्टी होती आणि आता अचानक पूर्ण सडनली स्कूलला जायचं ठरलं, म्हणजे जायचं आहे आता, स्कूल स्टार्ट झाली. तर ते तिच्या मनामध्ये कुठेतरी ती एक दुगदुग होती की मी मम्मीला सोडून कसं राहू वगैरे, कारण ती माझ्याशी खूप जास्त अटॅच आहे. तर तिचं असं होतं की मी मम्मीला कसं सोडून राहू म्हणून. तर ती बोलली, मम्मी मला स्कूलमध्ये तुझी खूप सारी आठवण येईल, मला रडायला येईल, मी आजच्या दिवस नको जाऊ का? तर मी म्हटलं नाही, स्कूलला जायचं, आज फर्स्ट डे आहे आणि तुला बघायचं नाही आहे का तुझं स्कूल कसं रिनोव्हेट केलं आहे, कारण की eshi चं स्कूल आहे ना हे रेनोव्हेट केलं आहे आणि खूप छान बनवलं आहे आता. ते तुम्हाला पुढे video मध्ये दिसेलच. तर बघा इथे मी ना ऑनियन वगैरे कट करून घेतले ते मी तिला समजवलं व्यवस्थित. त्यानंतर ती बोलली ठीक आहे मम्मा मी जाईल म्हणून. आणि त्यानंतर ती गेली होती ब्रश वगैरे करायला. तर मी इथे ऑनियन वगैरे कट करून घेते आणि मग भेटते तुम्हाला. मग पुढचा आपण नाश्ता वगैरे रेडी करूया. या मुलांचं पण असंच असतं ना, जोवर मी किचनमध्ये असे तोवर ती eshi तिथून हलत नाही, ती येऊन येऊन मला भेटत असते, तिथेच उभी राहते, मला सोडून नाही राहत ती. आणि तिला माझ्यासोबत जवळ, माझ्या जवळ राहायला फार आवडतं, तर त्याच्यामुळे ती तिथेच बघा मी स्वयंपाक करत म्हणजे नाश्ता बनवत असताना पण ती माझ्या पाठीच उभी होती, इथे पाहू शकता तुम्ही. आणि तिला बघा मी आता ना कढई घेतली आहे आणि त्यामध्ये मी ऑइल टाकून टाकले आणि छान असं तडतडीत त्याला राई जिऱ्याची फोडणी दिली आहे. आणि त्यानंतर मी आता ह्याच्यामध्ये टाकणार आहे ऑनियन. तर इथे बघा मी सगळं असं छान फ्राय करून घेते आहे.
आता इथे बघा मी ना सगळे पोहे टाकले आणि पोहे ना ऑनियनमध्ये सगळे एकजीव करून घेणार आहे. पाहू शकता इथे तुम्ही. आणि ह्यामध्ये मी आता फ्राय केलेले शेंगदाणेसुद्धा टाकले, कारण शेंगदाण्यांशिवाय पोह्याला पण मजा नाही, म्हणून थोडेसे शेंगदाणे असे कट करून टाकलेले ते टाकले. त्यानंतर आता मी ह्याच्यावरती ना एक वाफ काढणार आहे बंद गॅसवरती. एक वाफ म्हणजे असंच झाकण लावून ठेवणार जेणेकरून ते त्याचे त्याचे मऊ होतील. आता इथे मी दुसऱ्या साईडला आहे ना पीठ मळून घेत आहे चपातीचं. इथे तुम्ही बघू शकता मी पहिला मीठ टाकलं आहे आणि आता मी टाकलं आहे ऑइल. आता पाणी टाकून वगैरे मी पीठ असं मळून घेईल. पण काय झालं ना फ्रेंड्स, मी पीठ मळलं आणि त्यामध्ये थोडंसं पाणी जास्त झालं, तर आहे ना चपातीचं पीठ आहे ना थोडं पातळ झालं, म्हणजे ते असं प्रॉपर वळलं जात नव्हते चपाती. मग त्याच्यामध्ये मी अजून पीठ टाकून पण काही उपयोग नव्हता, कारण मला खूप घाई होती. त्यामुळे मग जशा चपात्या जमल्या मी तशा केल्या. पुढे बघालच तुम्ही. कधी कधी असं मिस्टेक पण होतेच घाई गडबडीमध्ये. मला असं झालं होतं की कधी पीठ मळून होईल, कारण की माझे सगळ्यात जास्त कंटाळवाणं काम म्हणजे पीठ मळणं. माहीत नाही बाकी असं जर असेल तर मी फटाफट चपाती वगैरे लाटून घेऊ शकते, पण पीठ मळायचं बोललं की मला खूप कंटाळा येतो. सहसा मी पीठ आहे ना फूड प्रोसेसरमध्येच करते. त्याचाही video मी तुम्हाला एक दिवस दाखवेलच की फूड प्रोसेसरमध्ये पीठ कसं मळलं जातं ते, म्हणजे त्याचं हे डो कसा बनतो ते. तर इथे बघा ना, मी एका ट्रेमध्ये माझं पीठ मळून झाल्यावरती एका ट्रेमध्ये ना मी 3 कप घेऊन त्यामध्ये चहा वगैरे होते, दिसतंय तुम्हाला. त्याच्यानंतर मी ना प्लेटांमध्ये हे करून घेतलं, काय बोलतात ते, पोहे टाकून घेतले आणि त्यानंतर आता ती नाश्त्याची तयारी करणार आहे, म्हणजे नाश्ता करून घेणार आहोत. तर इथे बघा मी ना प्लेटांमध्ये सर्व करते पोहे. तुम्हाला तर माहितीच आहे पोहे कसे बनवतात, तुम्हाला वेगळी रेसिपी वगैरे काही द्यायची गरजच नाही आहे, तसंही तुम्हाला माहिती. पण माझं म्हणणं एवढंच आहे ना की जरी तुम्ही पोहे बनवत असलात तर जेव्हा तुम्ही पोहे बनवता ना, कधी कधी असं होतं की आपली पोहे ना खूप कोरडे कोरडेही होऊन जातात, कारण की आपण त्याला बराच वेळ भिजवतो. तर ते बराच वेळ न भिजवता आहे ना, थोडा वेळ ज्यावेळी आपण पोहे बनवायला घेतो ना त्यावेळी सर्वात प्रथम आधी आपण आहे ना पोहे भिजवून ठेवायचे आणि त्यानंतर आपण हे करायचं, ऑनियन आणि मिरची वगैरे सगळं, कोथिंबीर वगैरे सगळं कट करून घ्यायचं. तोवर पोहे खूप चांगले भिजतात, जास्त असे सुके सुके कोरडे नाही होत आणि जास्त ओलसरही नाही राहत. पण जेव्हा आपण नंतर त्याला आपण फोडणी देतो ना, राई जिरे टाकून ऑनियनची फोडणी देतो ना, तो ऑनियन पण पूर्ण असं त्याचं मॉइश्चर पूर्ण सुकेपर्यंत नाही फ्राय करायचा आहे. लगेच थोडासा म्हणजे थोडंसं फ्राय झाला तेलामध्ये की लगेच तुम्ही पोहे टाका. पोहे खूप छान होतात आणि खूप सॉफ्ट होतात. तुम्ही एकदा हे ट्रिक करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर इथे बघा आमचा नाश्ता वगैरे झाला होता. आता जेवण बनवायची माझी तयारी चालू होती. तर मी ना इथे गवार काढली आहे आणि बघा मी गवार म्हणजे जास्तीची गवार होती, त्यातली अर्धी गवार मी ठेवली, अर्धी गवार बनवली आहे. तर इथे मी गॅसवर कढई ठेवली आणि ऑनियनसुद्धा कट करून घेणार आहे. तर इथे साईडला ना मी आधी मिरची आणि काय बोलतात लसूण या दोघांना आहे ना खलबत्त्यामध्ये असं छानसं वाटून घेणार होते, कारण की खलबत्त्यात वाटल्याने ना त्याचा एक वेगळाच टेक्स्चर, एक वेगळाच स्वाद येतो जेवणाला. आणि खरंच ही भाजी खूप छान झाली होती, खूप टेस्टी झाली होती. ईशीने सुद्धा खाल्ली. एरवी ती कधी गवार खात नाही, पण तिने ही भाजी थोडीशी टेस्ट करून पाहिली तेव्हा तिला आवडली. मग तिने टिफिनलासुद्धा ती भाजी घेऊन गेली. तर इथे अशा प्रकारे काय बोलतात अशा प्रकारे जर आपण जेवण बनवायला लागलो ना तर आपलं झटपट होतं. त्याच्यासाठी आपण थोडी तयारी जर अगोदर केली किंवा आठवडाभर केली ना अगोदर तरी झटपट होतं. तर मला आहे ना असं ते मी तुम्हाला अगोदरही सांगितलेलं की मला आहे ना थोडं आठवडाभराची तयारी करून ठेवली ना तर मग मलाही काम करायला थोडं इझी जातं आणि धावपळ नाही होत. कारण की कसं डुगू थोडा मग कोणी नसल्यावरती तो चिडचिड करतो. इथे पुढेही तो रडला आहे. eshi स्कूलला जाताना घरी कोणीच नव्हतं, मीच होती एकटी आणि तो त्याच्या पप्पाच्या आणि ईशीच्या मागे लागला होता की मला पण यायचं आहे म्हणून. तर ते तुम्हाला पुढे video दिसेलच. आता बघा मी ना थोडीशी कुकरला मिक्स डाळसुद्धा लावून घेते. जरी समजा मुलांनी भाजी नाही खाल्ली तर ॲटलिस्ट ते लोकं दाल चपाती किंवा डाळ भात तरी खातील त्या हिशोबाने. तर इथे ना मी मिक्स डाळ घेतली आणि मिक्स डाळमध्ये मी ऑनियन आणि टोमॅटो कट करून थोडा टाकणार आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता. तर आता ना मी अगोदर राई जिऱ्याचा त्यालाही थोडासा तडका दिला आणि त्यामध्ये आता मी टाकलं आहे ठेचलेलं खलबत्त्यातलं लसूण आणि मिरचीचं ठेचा. तर आहे ना खूप छान असा बघा स्वाद येतो आहे टाकल्यावरतीच तेलाला. तर मी असं अजून थोडासा टाकून घेतला. मिरची ही थोडी जास्त तिखट नाही आहे, त्याच्यामुळे टाकलं तरी काही नाही, तेवढं पण हे करू शकतो. इवन रात्रीच्या टाईमलासुद्धा डुग्गूने खाल्ली भाजी अशी, म्हणजे इतकी जास्त तिखट नव्हती बनवलेली मी. आणि बघा आता मी हळद टाकली भाजीमध्ये. तर हे बघा मी सगळं मसाले ना आता एकत्र करून घेते. आता मी घरचा बनवलेला मसालाही टाकते. आता मी ऑनियन टाकला आहे ह्याच्यामध्ये. आता हे पूर्ण असं सुकीपर्यंत ठेवायचं आहे.
आता बघा मी टोमॅटो टाकून घेतले. आता याला छान प्रकारे असं फ्राय करून घेणार आहोत आपण तेलामध्ये आणि याला ना तेल सुटेपर्यंत आपल्याला याला फ्राय करायचं आहे. तर कांदा आणि टोमॅटो ना लवकर शिजावा आणि तो मऊ पडावा म्हणून मी ना अगोदरच त्याच्यामध्ये मीठ टाकते. आता बघा मी यामध्ये ना टाकली आहे गवार, स्वच्छ धुवून वगैरे घेतलेली. आता मी गवार टाकली आहे. आता ह्या सर्व ह्याला ना मी पूर्ण एकजीव करून घेणार आहे. तर बघा आहे ना, जेव्हा गवार आपण फ्राय करत होतो ना तर इतका छान म्हणजे सुगंध येत होता ना की काय सांगू तुम्हाला, खूप छान असा सुगंध येत होता. आता मी एका साईडला इथे ठेवली आहे डाळ. तर मी ना या डाळमध्ये हा एवढा अर्धा उरलेला कांदा आणि एक छोटासा टोमॅटो टाकणार आहे, कारण की हे मी कुकरमध्ये शिजवून घेणार आहे आणि नंतर मग मी ह्याला फक्त आहे ना लसूणची फोडणी देणार आहे, राई जिरे आणि लसूणची फोडणी देणार आहे, जेणेकरून आहे ना त्याचा टेस्ट खूप छान येतो आणि खायला पण खूप छान लागते, टेस्टी लागते मिक्स डाळच्या आमटी. मी ह्याच्यामध्ये ना मसाले वगैरे काही टाकणार नाही आहे, फक्त सिम्पल असं हे टाकणार आहे, ऑनियन, टोमॅटो, हळद, मीठ आणि तेल, बस हे एवढं टाकून ही डाळ वगैरे चांगली कुकरला 3 शिट्ट्यांनी शिजवून घेणार आहे. ते तुम्ही पाहू शकता मी दोन्ही पण टाकलं आहे. आता मी यामध्ये टाकत आहे हळद, ते बघा ते मी तुम्हाला सांगितलं. मग टाकते मीठ. इथे साईडला मी कढई म्हणजे वाफेवर गवार शिजायला ठेवली आहे. तिथे बघा हे सुद्धा मी कुकरमध्ये आहे ना मिक्स करून घेते. तेल टाकलं आहे मी. आता ह्याला मी असं छानसं झाकण लावणार आहे. तोवर आहे ना ह्याला एक उकळी येऊन देऊया. तर इथे ना ईशीच्या पप्पाने थोडं एक ग्लास दूध मागितलं होतं, तर त्यांना मी दूध देत होते. तर मी त्यांना विचारलं असंच देऊ का थोडं अजून गरम करून देऊ, तर ते म्हटले की असंच दे, म्हणून मग त्यांना एक ग्लासभर दूध दिलं आहे. तर इथे बघा आहे ना मी झाकण खोलून पाहिलं तर गवार झाली होती, पण थोडीशी अर्धी कच्ची शिजलेली होती. तर आपण याला अजून स्लो गॅसवरती ठेवणार आहोत दुसऱ्या ह्याला. तर इथे मी ना फक्त थोडंसं खाली मसाला लागू नये एक थोडंसं किंचित असं गरम पाणी टाकलं आहे मी त्यामध्ये. तर मी ह्याला पुन्हा एकदा वाफेवरती शिजवून घेणार आहे, पण मी याला दुसऱ्या गॅसवरती हे करते आणि इथे पाणी गरम करायला लावते, कारण ईशीची आणि डुग्गूची आंघोळ बाकी आहे. तिथे मी त्यांना आंघोळीसाठी पाणी लावते, जेणेकरून त्यांचं पण आंघोळ होईल, कारण ईशीचं स्कूलला जायचा टायमिंग सुरू झाला होता, म्हणजे तिला जायचं होतं, त्यामुळे त्याच्या अगोदर तिची आंघोळ वगैरे होणं गरजेचं होतं. तर इथे बघा मी ना भाजी शिजली आणि त्यामध्ये मी आता टाकलं आहे शेंगदाण्याचं पावडर, म्हणजे काय बोलतात ते कूट. तर इथे ते पण मी सगळं एकजीव करून घेणार आहे आणि पुन्हा एकदा थोडंसं एक वाफ देणार आहे. तर बघा इथे तुम्ही.
आणि इथे ना कुकरच्या शिट्ट्या झाल्या होत्या, तर मी आता ते गॅस पण बंद करून टाकला आहे. आणि हा आणला होता इशीसाठी आहे ना टिफिन बॉक्स, हेच तुम्हाला दाखवायचं होतं. eshi बोलत होती मम्मी दाखव, म्हणून मी तुम्हाला दाखवते. तर हा बघा, हा बॉक्स आहे ना खूप छान आहे आणि असंही नाही आहे की ह्याच्याने काही साईड इफेक्ट होतील. तर असा हा बॉक्स आहे. आतमध्ये इथे 2 स्पून ठेवण्यासाठी वरती दिलेला आहे. तर बघा अशा प्रकारे हा बॉक्स होता. आता मी इथे ना साईडला पाणी गरम झालं होतं, तर इशीचे पप्पा इशीला आणि डुगूला आंघोळ घालत होते. तर म्हटलं मी पण चपात्या वगैरे करून घेऊ, कारण की मग इशीचा टिफिन देऊन तिची पूर्ण तयारी करायची आहे. केस वगैरे हे करायचे होते, बांधायचे होते. तर इथे बघा मी ना चपात्या करायला घेते. तर मी गॅसवर तवा ठेवला आहे गरम व्हायला. पण नेहमी असं होतं ना की माझी पहिली चपाती व्यवस्थित येतच नाही नेहमीप्रमाणे. आणि पीठ आहे ना खरंच म्हणजे सगळ्यात पहिलं पीठ मळून ठेवलं म्हणून ना एवढ्या वेळामध्ये पीठ म्हणजे माझी मी बोलली ना तुम्हाला की पीठ माझं जास्त पाणी झालं आणि पीठ आहे ना पातळ झालं होतं, तर ते अजून थोडा वेळ मुरत ठेवलं म्हणून पीठ अजूनच पातळ लागत होतं. तर मी पुन्हा एकदा चपाती केलेली त्याची घडी हे करून मी त्रिकोणी त्याला लाटून त्रिकोणी हे केलं होतं, घडी केली होती आणि आता पुन्हा त्याला लाटली, तर आता व्यवस्थित त्याची चपाती झाली होती. सहसा मला आहे ना चपात्या लाटताना कधी जास्त पीठ लागत नाही, कारण की ते आपण वरून जर चपात्यांना जास्त पीठ लावलं ना तर चपात्या आहे ना खूप सुकतात आणि कडक होतात. मी असंही वरून तेल नाही लावत, त्याच्यामुळे ते आणखीन जर त्याला तसंच ठेवलं ना, म्हणजे पीठ जास्त लावून जर चपात्या लाटल्या ना तर मग ते पीठ I mean ते चपाती आहे ना खूप कडक होऊन जाते, मग खाण्यासारखी नाही राहत. तर त्याच्यामुळे मी ना जसं आम्ही गरम गरम चपात्या बनलो ना की तेव्हाच आम्ही खायला बसतो किंवा आम्ही जेवतो. तर अशा प्रकारे असतं. तर तुम्ही पण असं जास्त चपातीला पीठ लावून चपात्या भाजण्याची गरज नाही. हे बघा, कधीही माझी पहिली चपाती फुगत नाही किंवा व्यवस्थित येत नाही, पण ही इथे माझी पहिली चपाती एकदम व्यवस्थित आली. आता ही मी दुसरी टाकली आहे. तर मी तुम्हाला अशा 2-3 चपात्या करून दाखवते. आणि आता इशीचा डब्बासुद्धा भरायचा होता, पण आज इशीने स्वतःहून स्वतःच्या स्कूलची तयारी केली, युनिफॉर्म वगैरे घालून पावडर वगैरे लावून तिने स्वतःची तयारी स्वतः केली. बॅगसुद्धा तिने स्वतःची स्वतःच पॅक केली. फक्त आता मला तिचे केस बांधायचे होते आणि टिफिन रेडी करून द्यायचा होता. तर इथे बघा माझी ही तिसरी चपाती आहे. तशी मी थोडी ते किवीसाठी चपाती बनवून घेतली होती आणि आता टिफिनमध्ये सुद्धा ही चपाती म्हणजे ईशीला चपात्या देऊन मग तिचे टिफिन वगैरे पॅक करून मग तिचे केस बांधण्यासाठी जाते.
तर फ्रेंड्स, आता मी चालली आहे स्कूलला आणि आता मी आहे सेकंड स्टँडर्डला.
Today is my first day.
Today my first day. Bye. थोड्या वेळाने मी वापस येणार.
दीदी स्कूलला चालली, दीदी स्कूलला चालली. इथे बघा डुग्गू पण रडतोय.
No.
किशी दे बेटा दीदीला. ते बघ, दीदी बाय कर, दीदीला बाय बाय कर,
हे बघा, इशी इथे चालली आहे.
Bye bye. हे बघा eshi चालली आहे स्कूलला, दिसतच असेल तुम्हाला. हे बघा इथे तुम्हाला दिसते का, मी गॅलरीतून तुम्हाला eshi दाखवते. हे बघा इथे ईशीच्या पप्पाने हॉर्न सुद्धा मारला होता, डुग्गू आवाज देत होता.
ये बाय बाय करा, बाय बाय करा.
तर इथे eshi गेली स्कूलला.
या यो ये.
Hey, Ishani, second day, second standard, first day.
आता बघा हे स्कूलचं ईशीच्या स्कूलचा बाहेरचा व्ह्यू आहे.
See the decoration.
तर eshi स्कूलला पोचली आहे. तिचे पप्पाच गेले होते सोडायला.
How is it prepare school?
तर तिची अशा प्रकारे छान अशी स्कूल बनवली आहे, जे खूप छान इंटिरियर केलेलं वगैरे आहे.
Go inside, go inside.
सगळी मुलं खुश झाली इंटिरियर वगैरे बघून, खूप छान वाटलं. तर हे बघा इथे स्कूल कशी eshi bye bye करते. तर हे अशा प्रकारे स्कूल आहे ईशीचं. फोडणी ह्याला फक्त आहे ना लसूण आणि कढीपत्त्याची देणार आहे, राई जिऱ्याची, बाकी काही टाकणार नाही. तर इथे ना मी असा पॅन घेतलेला आहे आणि त्याला आता मी तापवत ठेवलं आहे. आता मी यामध्ये टाकणार आहे ऑइल. ऑइल आपल्याला चांगलं कडकडीत गरम होऊन द्यायचं आहे आणि मग त्यामध्ये मी टाकणार आहे मोहरी. बघा आता मोहरीसुद्धा अशी छान तडतडेपर्यंत आपल्याला त्याला गरम करायची आहे. बघू शकता इथे आता मोहरी अशी तडतडली. आता मी ह्यामध्ये टाकणार आहे जिरे. बघा मी जिरे टाकले. आता मी यामध्ये टाकणार आहे लसूण आणि मिरचीचा ठेचा जो मी बनवला होता तो. आणि ह्याला ना असं ब्राउनिश होईपर्यंत आपल्याला फ्राय करायचं आहे. यामध्ये थोडंसं हिंगही टाकायचं आहे.
आणि याला असं ब्राउनिश झाल्यावरती ना हा तडका आहे ना, आता हा तडका ना लगेच आपल्याला डाळीत सोडायचा आहे आणि खमंग असा सुगंध त्याला राहून द्यायचा आहे, तोपर्यंत असं झाकून ठेवायचं आहे. आता बघा मी याला ना चालू शेगडीवरती ठेवून दिलं होतं. तर इथे ना मी सगळं माझं जेवण वगैरे बनवूनही झालं आणि जेवण वगैरेही झालं. डुग्गूला डुग्गूचे पप्पा खेळवत होते, तर म्हटलं की हे सगळं किचन वगैरे सगळं आवरून घ्यावं. तर मी ना उरलेलं सगळं जेवण असं छोट्या भांड्यामध्ये काढून ठेवलं आणि आता मला गॅस वगैरे क्लीन करायचा आणि किचन ओटा. तर बघा आता मी ना इथे सगळीकडे असं स्प्रे मारून घेणार आहे आणि आता सगळं क्लीन करून घेणार आहे. ते पाहू शकता तुम्ही. तर ते सगळे टाईल्स वगैरे जे फोडणी वगैरे मारलेले जे होतं ना, तो सगळा चिवटपणा आणि चिकटपणा निघून जावा म्हणून आपल्याला ते तिथेसुद्धा सगळं मी हे मारून घेतलं आहे स्प्रे. आणि आता सगळं कपड्याने एका पुसून घेते किचन ओटा वगैरे आणि की गॅससुद्धा. तर इथे तुम्ही पाहू शकता. आता मी याला ना असं पुन्हा ह्या कपड्याला छान प्रकारे असं मी धुवून घेते आणि पुन्हा एकदा असं किचनवरती फिरवते. बघू शकता इथे तुम्ही, मग स्वच्छ असा निघतो गॅस, त्याला धुवायचीसुद्धा गरज पडत नाही. ते ना हे सगळं किचन ओटा वगैरे क्लीन झाल्यावरती आहे ना, मी जे उरलेलं जेवण वगैरे होतं ना ते असंच किचनवरती ठेवलं होतं झाकून. आता ही एवढी सगळी भांडी पडली होती ती घासून घ्यायची होती. तर बघा मी इथे ती भांडी घासून घेते. इथे डुग्गू आला होता आणि डुग्गू घे म्हणत होता, म्हणून मी त्याला म्हटलं की थांब. आणि बघा मी इथे अशी ह्या छोट्या जाळीमध्ये छोटी भांडी वगैरे काढून ठेवणार होते. आणि विंडोच्या बाहेर एक जाळी आहे, त्या बाहेरच्या जाळीमध्ये मी मोठमोठी अशी भांडी जी घासून ठेवली आहेत, कुकर वगैरे हे जे आहेत ना ती तिथेच घासून सुकायला ठेवणार होते. तर बघा मी ना माझी भांडी वगैरे सगळी आवरून झाली आहे. तर फ्रेंड्स तुम्हाला video कसा वाटला मला नक्कीच सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करा. आणि video तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटद्वारे मला नक्की कळवा. तर इथे बघा डुकू आला होता मला घेऊ म्हणजे घे म्हणून बोलण्यासाठी. तर फ्रेंड्स मला नक्की सांगा तुम्हाला माझा video कसा वाटतो ते. तर चला मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.